पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशीच आपल्याला नारायणपूरजवळ एकमुखी दत्ताचं जागृत देवस्थान आहे. तर त्या देवस्थानाला आता आपण भेट देण्यासाठी आलो आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे Gatha Maharashtrachii या चॅनलमध्ये. प्रतिबालाजीचे दर्शन करून आम्ही निघालो किल्ले पुरंदरच्या प्रवासाला, जेथे स्वराज्याचे दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला, जेथे मुरारबाजीचा पराक्रम संपूर्ण मोगली सैन्याने व मिर्झाराजेंनी पाहिला, जेथे इतिहासातील सर्वात मोठा तह झाला. या सर्व घटनांचा साक्षीदार किल्ले पुरंदर ठरला आहे आणि त्याच्याकडे पाहताना या सर्व घटना डोक्यात स्थिरावल्या होत्या. पण आमचा गुगल मॅप काही औरच सांगत होता, Fort is temporary close. कदाचित आम्हाला वाटले गुगल मॅप काहीतरी चुकीचे नोटिफिकेशन देत असावा. खूप निराश झालो होतो जेव्हा पुरंदर पाहण्यासाठी बंद आहे हे कळलं तेव्हा. पण लवकरच पुरंदर किल्ल्याची सफर आम्ही घेऊन येऊ. पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशीच नारायणपूर गाव वसले आहे आणि याच श्री क्षेत्र नारायणपूरमध्ये एकमुखी दत्ताचे जागृत देवस्थान आहे. तसेच Datta mandir शेजारीच असलेले narayaneshwar या हेमाडपंथी मंदिराला सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण भेट देणार आहोत. पुरंदरपासून सुमारे 6 किलोमीटर, प्रतिबालाजीपासून 10 किलोमीटर तर सासवडपासून अवघ्या 9 किलोमीटर अंतरावर श्री क्षेत्र नारायणपूर हे देवस्थान आहे. पुण्यापासून 30-35 किलोमीटर अंतरावर असलेल्या नारायणपूरमध्ये भक्तांची कायमच गर्दी पाहायला मिळते. मंदिराशेजारीच पार्किंगची व्यवस्था केली आहे. मंदिराकडे जाताना आपल्याला ठिकठिकाणी प्रसादाचे आणि पूजेचे साहित्य मिळेल. जेव्हा मागील बाजूने आपण मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ पोहोचतो तेव्हा एकमुखी दत्ताची 10 फूट उंच सुंदर प्रतिकृती आपल्याला येथे पाहायला मिळते. येथूनच आपण मंदिरात प्रवेश करतो.
तर मित्रांनो, मंदिराच्या आवारात आता आपण आलेलो आहोत. मंदिराची रचना अगदी साध्या पद्धतीची आहे. मेन गेटमधून आतमध्ये आल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला एकमुखी दत्ताचं दर्शन घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण तीनमुखी दत्ताच्या दर्शनाकडे जाणार आहोत. एकमुखी दत्ताच्या दर्शनासाठी जाताना भिंतींवरती आपल्याला ठिकठिकाणी नारायण महाराजांच्या ज्ञानबोध देताना किंवा गुरुविद्या देतानाच्या प्रतिमा पाहायला मिळतात.
मंदिराजवळील प्रदक्षिणा मार्गाने आपण एकमुखी दत्त मंदिराजवळ पोहोचतो.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दत्तगुरु सेवाम स्मरा, परमेश्वर जगदीश्वरा.
सर्वांग सुंदर दत्ताचे हे रूप अतिशय तेजस्वी भासते. मूर्तीला 6 हात असून अतिशय प्रसन्न अशा दत्ताचे दर्शन घेऊन मन सुखावते. देवाला साकडे घालण्यासाठी तर हजारोच्या संख्येने भक्तगण येथे गर्दी करतात. त्यामुळे तुम्ही सुद्धा या देवस्थानाला आवर्जून भेट द्या. एकमुखी दत्ताचे दर्शन घेऊन शेजारीच असलेल्या तीनमुखी दत्त मंदिराकडे आपण आलो आहोत. संगमरवरी दगडात घडवलेली ही मूर्ती अतिशय सुरेख व प्रसन्न आहे. जय जय गुरुदेव दत्ता अत्री अनुसये सुता हा मंत्र येथे कायम जपला जातो. निसर्गरम्य पुरंदराच्या पायथ्याशी असलेले हे ठिकाण दत्तगुरूंच्या वास्तव्याने अतिशय पवित्र झाले आहे. दत्त जयंती दिवशी येथे मोठा उत्सव असतो. संपूर्ण परिसराला जत्रेचे स्वरूप प्राप्त झालेले असते. असा हा सोहळा पाहण्यासाठी भक्तांचा महापूर येथे लोटलेला असतो. शेजारीच औदुंबराचे प्राचीन वृक्ष आहे. दत्ताचे दर्शन करून भक्तगण या वृक्षाचे दर्शन घेतात. असे म्हणतात, औदुंबर हे ब्रह्माचे स्थान आणि यापुढेच अनुक्रमे आपल्याला शिवलिंग व विष्णूच्या पादुकांचे दर्शन होते. अशा या त्रिदेवांचा वास असणाऱ्या या ठिकाणाला विशेष महत्त्व. तर मित्रांनो, आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला घडलेले दत्ताचे दर्शन आपल्याला कसे वाटले हे आम्हाला जरूर कळवा. आपला हा प्रवास असाच चालू राहणार आहे, पण तुम्ही कुठेही जाऊ नका.
दत्ताचं दर्शन घेऊन झालेलं आहे आता आपलं आणि दत्त मंदिराच्याच बाजूला एक हेमाडपंथी शिवमंदिर आहे, तिथे सुद्धा आता आपण भेट देण्यासाठी जाऊया.
Datta मंदिराशेजारीच स्वयंभू महादेवाचे श्री narayaneshwar हे यादवकालीन मंदिर पाहायला मिळते. पुरंदर व वज्रगड यांच्या पायथ्याशी असल्यामुळे या मंदिराला शिवकाळातील स्पर्शसुद्धा जाणवतो. संपूर्ण मंदिराला दगडाची तटबंदी बांधण्यात आली आहे. छोट्या दगडी कमानीतूनच आपण मंदिराच्या आवारात प्रवेश करतो. कमानीतून आत प्रवेश करताना मंदिरावरील कलाकुसरी पाहून खरं तर नजरेवर विश्वासच बसत नाही. कळसापासून पायापर्यंतचे बारीक कोरीवकाम आपल्या नजरेस पडते.
मित्रांनो, एकमुखी दत्ताचं दर्शन घेतल्यानंतर हे जे माझ्या मागे पाहताय ते एकमुखी दत्ताचं मंदिर आहे आणि त्याच्याच बाजूला आपल्याला नारायणेश्वराचं प्राचीन हेमाडपंथी शिवमंदिर पाहायला मिळतं. तर अतिशय उत्कृष्ट बाहेरील आता एवढी रचना बारकाईने केलेली आहे. आता आम्ही जाऊन पाहणार आहोत आणि तुम्ही सुद्धा ती व्हिडिओमध्ये पुढे पाहाल. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि भगवान शंकराचे दर्शन घ्या.
सुमारे 1000 वर्षापूर्वीचे हे मंदिर खरं तर त्याच्या बाहेरील भिंतीवर असलेल्या कोरीवकामामुळे प्रसिद्ध आहे. मंदिराच्या भिंतींवरील एवढे बारीक कोरीवकाम पाहताना आपली नजरच हटत नाही. मंदिराची प्रत्येक नक्षी अगदी साच्यात कोरल्याप्रमाणे भासते. मंदिरावरील कळसावर कमळाची, नागाची तसेच देवदेवतांची शिल्पे आपल्याला पाहता येतात. संपूर्ण मंदिराला एक प्रदक्षिणा मारून जेव्हा मुख्य प्रवेशद्वाराजवळ आपण पोहोचतो तेव्हा कालौघाताने भग्न पावलेले नंदीमंडप आपल्या नजरेस पडते. मंडपाचे फक्त खांबच आता उरले आहेत. तसेच खांबाशेजारील बसण्याची आसने सुद्धा अजून जशास तशी आहेत. मंदिराच्या दरवाजावरील गणेशपट्टी आपले लक्ष वेधून घेते. मंदिराच्या खांबांवरील विविध भारवाहक यक्ष यक्षिणी पाहायला मिळतात. तसेच देवदेवता, नर्तका, अप्सरा अशी अनेक शिल्पे येथे आपण पाहू शकतो.
मुख्य प्रवेशद्वारातून आपण मंदिराच्या सभामंडपात प्रवेश करतो.
मित्रांनो, मंदिरामध्ये आता आम्ही प्रवेश केला आहे आणि मंदिराच्या बाहेर जेवढं बारकाईने कोरीवकाम केलेलं आहे तेवढंच बारकाईने कोरीवकाम आतमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. आणि आता आम्ही मंदिराच्या सभामंडपात उभे आहोत. सभामंडपात आपल्याला नंदी, कासव आणि तिथे सिद्धिविनायकाचं मंदिरसुद्धा आहे. तर सर्वप्रथम आपण त्यांचं दर्शन घेऊन नंतर आपण शिवलिंगाचं दर्शन घेणार आहोत.
मंदिराचा सभामंडप प्रशस्त आहे. सभामंडपात 20 खांब असून संपूर्ण मंदिर याच खांबांवर तोललेले आहे. खांबांवर सुद्धा आपल्याला सुंदर कलाकुसर पाहायला मिळते. येथे पितळेच्या नंदीसमोर सभामंडपाच्या मध्यभागी दगडी कासव कोरले आहे, परंतु त्यावर आता पितळेचे कासव बसवण्यात आले आहे. येथूनच महादेवाच्या दर्शनाला जाताना उजव्या हाताला सिद्धिविनायकाची गणेश मूर्ती आहे. येथे गणेशाचे दर्शन घेऊन आपण मंदिराच्या अंतराळात पोचतो. गाभाऱ्यावरील दरवाजा शेजारीच दोन 5 फुटी मूर्त्या कोरल्या आहेत. हे दोन्ही महादेवाचे गण आहेत. या दोन्ही मूर्त्यांमध्ये समानता दिसत असली तरी नीट निरीक्षण केल्यास एका मूर्तीच्या तोंडातून सुळा बाहेर आला आहे, त्यामुळे तो राक्षसगण आहे आणि दुसरा देवगण आहे. द्वारपट्टीवर देखील सुरेख नक्षीकाम पाहायला मिळते. तर कळसावर फुलांची नक्षी कोरली आहे. येथूनच आपण गाभाऱ्यात प्रवेश करतो. गाभाऱ्याचा मुख्य भाग मंदिरापेक्षा थोडा खाली आहे. गाभाऱ्यामध्ये एका काचेखाली कोरलेला एक मोठा खड्डा दिसतो. त्यामध्ये 3 स्वयंभू पिंडी आहेत. त्यांनाच ब्रह्मा, विष्णू व महेश असे म्हणतात. पिंडीला सुंदर फुलांनी दररोज सजवले जाते. त्यामागेच थोडे वरच्या बाजूला गंगेच्या मूर्तीचे सुद्धा दर्शन आपल्याला होते. येथील गाभाऱ्यातील वातावरण अतिशय शांत व मंत्रमुग्ध करून सोडते. महादेवाचे सुरेख दर्शन येथे आपल्याला होते.
मंदिराचा परिसर मोठा असून आजही आवारात काही भग्नावस्थेतील शिल्पे आपल्याला पाहायला मिळतात. आशा करूया महाराष्ट्राला मिळालेले हे गतवैभव असेच टिकून राहील. तेव्हा आमच्या माध्यमातून आपल्याला घडलेले एकमुखी दत्ताचे आणि नारायणेश्वराचे दर्शन कसे वाटले हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करून व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करून येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. मागील व्हिडिओमधील प्रतिबालाजीचे दर्शन जर आपण घेतले नसेल तर त्याचे सुद्धा दर्शन घ्यायला विसरू नका. या व्हिडिओची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओसह एक नवीन इतिहास घेऊन. तोपर्यंत खुश रहा, हसत रहा. ओम नमः शिवाय.